अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी मार्गात मी कशी आली की स्वामी मार्गात आल्यानंतर स्वामी सेवा कोणती करते किंवा स्वामी मार्गानंतर मार्गात आल्यानंतर माझे अनुभव काय किंवा कोणते छान अनुभव आले आहेत ते नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेअर करणार शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी मार्गात आम्ही पहिले गुजरातमध्ये म्हणजेच बडोद्याला राहत होतो. त्या ठिकाणी माझ्याकडनं स्वामी सेवा झालीच नाही. असं म्हणायचे की महाराज कधी बडोद्याला किंवा कधी गेलेच नाही. ज्यांनी कोणी स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ वाचला असेल त्यांना माहिती आहे की महाराजांना कधी बडोद्याला जायचंच नव्हतं. महाराजांना अक्कलकोटमध्येच राहायचं होतं. चोळप्पा महाराजांना नेहमी सांगायचे की मी जाणार नाही किंवा तिथं माझी सेवा होणार नाही किंवा तिथं त्याच्या मनात म्हणजे ज्यांना घेऊन जायचं होतं महाराजांना त्यांच्या मनात स्वामी भक्ती किंवा स्वामीची काही भक्ती नव्हती किंवा जेवढे चोळप्पा महाराज करायचे तेवढे त्यांच्या मनात भावना नव्हती किंवा भक्ती नव्हती आणि कधी महाराजांची सेवा करायची त्यांची इच्छा होत नव्हती. म्हणून मग त्यांना कधी बडोद्याला जाण्याची इच्छा झाली नाही. म्हणून मग आम्ही जोपर्यंत बडोद्यात होतो तोपर्यंत खरंच मी स्वामी मार्गात आली नाही किंवा स्वामी सेवा केली नाही. आम्ही नाशिकला ट्रान्सफर झाली आणि नाशिकला ट्रान्सफर केल्यानंतर ज्या ठिकाणी भाड्याने राहत होतो त्या ठिकाणी त्यात म्हणजे दिदीच म्हणायची मी तिला, तिच्यामुळे मी स्वामी सेवा किंवा मग ती स्वामी सेवा करायची किंवा ती गुरुचरित्राच्या पारायणाला बसली होती. डिसेंबर महिना होता आणि नाही सॉरी डिसेंबर नसेल, आपलं श्रावण चालू होणार होतं आणि आम्ही ऑगस्टमध्ये ट्रान्सफर केली. तिने श्रावण श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण लावलं होतं. तर माझीही इच्छा झाली किंवा मग स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ किंवा गुरुचरित्राचा ग्रंथ हा क स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ माझ्याकडे होता, पण गुरुचरित्राचा ग्रंथ हा माझ्याकडे नव्हता, जो दिंडोरी प्रणित आहे तो. म्हणून मग दिंडोरी प्रणित महाराजांच्या महाराजांनी म्हणजे महाराजांची सेवा कशी करायची किंवा महाराजांचा गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं हे तिच्याकडनं समजलं. मग डिसेंबरमध्ये दत्त जयंती आली. त्या ठिकाणी आम्ही म्हणजे तिच्याच घरात राहत होतो आणि मग घरात असल्याने मग डिसेंबर महिन्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्राचं पारायण केलं. ते पारायण माझं खरंच आयुष्य बदलून टाकणारं होतं आणि खरं सांगते मी तुम्हाला, त्यापासून माझं आयुष्य खरोखर खूप छान बदललेलं आहे आणि महाराजांचे छोटे मोठे हे अनुभव नक्कीच आलेले आहेत आणि माझ्यासाठी काय बेस्ट आहे आणि काय नाही हे महाराजांना नक्कीच माहिती आहे. ज्याही सेवा मी करते किंवा ज्याही सेवा केल्या आहेत त्या सेवेने माझं महाराजांनी नेहमी चांगलं केलं आहे. स्वामी महाराजांचं स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ इतका पवित्र ग्रंथ आहे, त्या ग्रंथाने माझं खरंच आयुष्य बदललेलं आहे आणि महाराजांचं महाराजांनी नेहमी मला जे माझ्यासाठी योग्य आहे ते माझ्यासाठी दिलेलं आहे आणि आज ज्या ठिकाणी आहे ते फक्त महाराजांमुळे आहे. खूप गोष्टीतनं तारत गेली किंवा वाचत गेलेली आहे. खूप काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत, पण स्वामी सेवा कधी कमी पडली नाही किंवा स्वामी मार्गात आल्यानंतर कधी स्वामी सेवा सोडली नाही. मी खूप जास्त स्वामी सेवा करते असं अजिबात नाही, पण महाराजांचं एक माळ जप करणं, महाराजांना अभिषेक करणं किंवा स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ पठण करणे एवढं, किंवा मग दत्त जयंती आली किंवा मग पुण्यतिथी आली, प्रकट दिन झाला, त्या गोष्टींमध्येच फक्त माझ्या ज्या सेवा असतात त्या सेवा घडत असतात. किंवा गुरुचरित्राचं पारायण माझं फक्त दत्त जयंती आणि आपलं पुण्यतिथी होते त्यावेळेस सामूहिक पारायणाला मी बसत असते किंवा केंद्रात जाऊन केंद्रात सामूहिक पारायण करत असते. बाकी आपलं नित्यसेवा, स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ खरंच याच्यामुळे माझं आयुष्य बदलून टाकलेलं आहे आणि नेहमी खूप छान अनुभव पण येतात. आणि अनुभव असाच तुम्हाला अनुभव सांगते की मी अकरा गुरुवारांचा संकल्पयुक्त सेवा केली होती. ती गोष्ट मी आता नाही सांगू शकत याच्यावर, पण मी ती स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथाचे जेव्हा मी एक अकरा गुरुवार केले त्या वेगळ्या गोष्टीसाठी केले होते, पण मग महाराजांच्या मनात वेगळंच असेल तर महाराजांनी ती गोष्ट तर माझी झालीच नाही. महाराजांवरती राग पण आला होता की महाराज मी त्याच्यासाठी सेवा केली आणि ती गोष्ट मला मिळाली नाही. पण त्याच्याहून मोठी गोष्ट म्हणजे मला म्हणजे ते म्हणतो ना की महाराज आपल्यासाठी सगळ्या गोष्टी चांगल्या करत असतात आणि सेवा कधीही वाया जात नसते आणि आपल्यासाठी काय चांगलं आहे ते महाराजांना नक्कीच माहिती असतं. म्हणून मग ते ते माझ्यासाठी किंवा चांगलं नसेल किंवा नसेल, मग मी सेवा केली. आमचा बजेट नसतानाही किंवा जे नसेल म्हणजे एवढं आम्हाला त्यावेळेस यांचा ट्रान्सफर जॉब चेंज केलेला आणि तीन महिन्यांची पगार स्लिप म्हणजे जेव्हा आपण बँकेतनं लोन काढत असतो त्यावेळेस तीन महिन्यांची पगार स्लिप आपल्याला हातात पाहिजे असते. तर तेव्हा तीन महिनेही कम्प्लिटली त्यांच्या जॉबला, नवीन जॉबला झालेले नव्हते. त्यात आम्ही असाच विचार केला की आपण घर घ्यावं आणि स्वतःचं भाड्याच्या घरात किती दिवस राहावं आणि शेवटी भाड्याचं घर तर भाड्याचं घरच असतं. म्हणून मग आम्ही नवीन घर म्हणजे स्वतःचं हक्काचं घर घेण्यासाठी प्रयत्न करायला लागलो. आणि ते तुम्हाला खोटं वाटेल, म्हणजे सेवा मी वेगळ्या गोष्टींसाठी केलेली होती आणि त्याचं मला सेवा करण्याचं फळ मला इकडे मिळालं आणि मला खूप बजेटमध्ये ज्या ठिकाणी मी विचारही करू शकत नाही त्या ठिकाणी मी खूप चांगल्या एरियामध्ये खूप कमी पैशांमध्ये खूप कमी बजेटमध्ये मला फक्त स्वामी सेवा करून किंवा मी जी सेवा केली त्या त्याच्या गोष्टीने माझं खरंच खूप चांगलं झालेलं आहे. मी आज खूप पॉश एरियामध्ये राहते. नाशिकमध्ये ज्यांना गंगापूर रोड किंवा सिरन मिडोज किंवा कॉलेज रोड माहिती असेल त्यांना माहिती असेल की खूप हायफाय एरिया आहे. मी त्या एरियात घर घेतलं आणि त्याच्यानंतर महाराजांची ह्या सेवा केल्याने मला ते खरंच घर मिळालं आहे. आणि असं मी म्हणू शकत नाही की आप की महाराजा कधी काही म्हटल्यावरती कमी पडू देत असतील असं अजिबात नाही. आणि छोटे मोठे अनुभव तर खूप सारे आलेले आहेत. म्हणून तुम्ही सगळ्यांनी स्वामी महाराजांची सेवा करा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पठण करा.
तुमचं आयुष्य बदलून जाईल हे तर नक्कीच आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नक्कीच कमेंट्स करा. तुमचे अनुभवही माझ्यापर्यंत पाठवा की तुम्हाला महाराजांचे कोणकोणते अनुभव आलेले आहेत. तर चला व्हिडिओ इथंच संपवते. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.